तर राम राम मंडळी, आता दुपारचा 1:30 वाजता पहा. आणि मंडळी, आता इकडे मी शेतात आलो होतो सकाळीच, म्हणजे अंदाजी समजा 10 एक वाजता आलो होतो मी, 10 वाजता समजा अंदाज. तर मंडळी, आज शेताकडे आपण एकटेच नाही समजा, आणि आपल्या संग एक छोटा डॉन आहे. ते छोटा डॉन म्हणजे कोणता तुम्हाला माहीत असेल, व्हिडिओ पाहा तुम्ही, तुम्हाला व्हिडिओमध्ये कळेल छोटा डॉन नेमका कोण आहे म्हणून. तर आज आपल्याला काय करमना काय ना आज पुन्हा आहे का नाही, म्हणजे कसं आज आपण दोघंच आहे, एक ते छोटा डॉन आहे की मी आहे त्याच्यानं. तर आपल्याला आता टाईमपास करायसाठी काहीच नाही आहे का नाही. तर पाहू आता काय करावं टाईमपास मग आहे का नाही. आता समजा हवा पण सुटली जरा लय लय, म्हणजे बरीच सुटली हवा, तुम्हाला आवाज येत असेल आहे का नाही. हे जे आपलं ताडपत्रीवरची खोपीवर झाकलेली ती वाजायली जरा खडल खडल करायली का नाही. आता इथं मी झोपलो आपल्या खोपीतच बाजवर, आपल्या खोपीत बाज येते वर झोपलेली. आता पाहतो तुम्हाला दाखवतो मी आपली खोपी मदत कशी दिसते आहे का नाही. आता बा ही ते आपली खोपी आहे, ही मधातून अशी दिसते पहा. या खोपीला समजा वरून आपण आपलं जे पळसाचे पानं असतात का, त्याला व्हरका म्हणतात आमच्याकडं, पळसाचा व्हरका. ते व्हरकानं काही समजा जे पळाटे असतात ना, कापसाचे झाडं वाळलेले, ते टाकले त्याच्यावरून, त्याला आमच्याकडे पळाट्या म्हणतात. काही पळाट्या आणि काही व्हरका आहे. ह्या आधी वर टाकलं त्यावरून मग वरून कापड टाकले, म्हणजे कसं गळू नाही म्हणून पावसात आहे का नाही त्याच्यानं. आणि साईडनं बाबा ते साईडनं असे पण पळाट्याचं कोडान केलेलं आणि साड्या बांधल्या, तर म्हणजे कसं आहे मधून काय समजा कुत्रं गित्रं काय येत नाही मधात आहे का नाही त्याच्यानं. असं बांधले सगळीकडून. पाहिजे कुडाने पळाटे सगळं पाहिजे आणि साड्या बांधल्या सारी बाजून समजा अशा. आणि पाहिजे ते कापड तुम्हाला दिसायले का नाही, पिवळं पिवळं कापड आहे ते, ताडपत्री म्हणतात त्याला आमच्याकडे. पाहिजे आहे का. हे जी पाटी आहे ना, या पाटीत जाळ केला आपण मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवतो पहा. आणि इथं पाहि लाकडं आणून ठेवले पुन्हा का नाही, म्हणजे कसं पाणी पाऊस जर आला तर पुन्हा जाळगीळ करायला आणि तापायला का नाही. आणि हे असं आपला व्ह्यू आहे आपल्या खोपीतला का नाही. आणि त्यामध्ये आम्ही मुरुम टाकला होता पहा खाली, पण ते कसं ते वल धरायली पहा, हे का वल आहे बाजू खाली, पावसामुळे वल धरली होती. इकडं पिपा एक, त्या पिपामध्ये औषध काढून ठेवलेलं आम्ही फवाऱ्यासाठी, तर त्या अजून औषध आहे पहा. तर मंडळी, आता तुम्हाला एक वस्तू दाखवतो पहा. ती वस्तू म्हणजे नेमकी कोणती ते तुम्हाला सांगू आता. जेव्हा मी लहान होतो समजा पहिली दुसरी होतो का मी तेव्हा, तेव्हा मी त्या वस्तूमध्ये खेळायचो पहा. ते आता पण आमच्या संग काय काय पोरं जे लहान आहेत ते अजून त्या संग खेळतात. पण आता आम्ही पण स्वतः आता पण सुद्धा आम्ही त्या संग खेळतो पण त्या वस्तू संग. आता ती वस्तू नेमकी कोणती, तर ते किडा आहे पहा एक. एक आमच्याकडं किडा भेटते आमच्या भागामध्ये, आणि ते शेतामध्ये किडा असते बा, त्याला सोनकिडा म्हणतात. म्हणजे एकदम असा कलरफुल किडा असते ते हिरवा, आणि दिसायला एकदम भारी असते बा किडा. आता ते किडा खरं मला तर मला भेटला आहे एका जागी, ते असते पा झाडावर असते, म्हणजे काय समजा प्रत्येक झाडावर नाही, काय ते खैरा झाडं असते बा जास्त करून, खैरा झाड आणि आपट्याच्या झाडावर जास्त करून असते आणि बाबळीवर, त्या तीन एक झाडावर असते पहा ते किडा. तर आता पहा आपल्या शेतामध्ये खैरा झाड आहे मोठेचे मोठे आणि त्या खैऱ्या झाडावर आहे पहा ते पाणी खाते जास्त करून. आता तुम्हाला ते किडा दाखवतो पण तुम्हाला धरू पण दाखवतो किडा आणि त्याच्या संग कसं खेळतात ते पण तुम्हाला दाखवतो आता मी डायरेक्ट. आता बघा हे जे झाड आहे का, आता या फांदीवर आहे पहा एक किडा. आता असं तर तुम्हाला समजा दिसणार नाही, त्याच्यामुळे आता काय करतो अगोदर याच्या फांदीवरचा किडा काढतो मग तुम्हाला दाखवतो, आहे का नाही. चला मग ते मंडळी पहा आता हे किडा मी पकडा पहा, म्हणजे धरला पहा असं असतं काही खालून समजा हिरवा आणि याच्यापासून एवढं बचावं लागते पहा. हे जे त्याचं मान आहे का, या मानामध्ये समजा जर बोट गेलं तर डायरेक्ट बोट डायरेक्ट तोडून काढता येते, इतका खतरनाक असं किडा आहे. त्याच्यामुळे कसं या मानापासून जरा बोट जरा जमून ठेवावं लागते. आता आपण काय करू, याला जरासं घेऊ आणि याच्या संग तो खेळून दाखवतो आता कसं खेळतात ते. पाय असे उडायला लागला आहे किडा असा. आता पहा याला एक दोरा बांधला म्या आणि याचा दोरा बांधला पहा मानायला आणि याला कोणता त्रास होणार नाही याची मी याला काळजी घेतली पहा. आणि याला खरंच कोणता त्रास होत नाही. हे म्हणजे बरेच वर्षापासून ही असं खेळतात याच्या संग. आणि तुम्ही असं खराब कमेंट करू नका पहा. आता भाई कसं हे उडायला पाहिजे तुम्हाला दाखवतो आता कसं उडते म्हणून. पाहिजे पाय असं उडतं हे आणि असं याच्या संग खेळतात पहा. आता हे का असं याच्या संग खेळतात हे. पाय पॅन्टवर बसला मी अजून. आणि हे चावत नाही, फक्त एवढे की याच्या मानेपासून जरा सावध राहावं लागते. पाय हे का. आणि आपला छोटा याला भ्यायला पहा या किड्याला. आणि आपण काय करणार आहे मित्र, याला थोडंसं खेळून आपण याला सोडून देणार आहे पुन्हा, हे का नाही. याच्या झाडावर याला सोडून देऊ आपण, हे का नाही. पाहिलं कोणता त्रास होत नाही उडायला पण याला कोणताच असा, म्हणजे कसं आम्ही याला बरेच वर्षापासून आम्ही खेळतो, म्हणजे कसं आहे लहानाचं मोठं झालो बा तेव्हापासून आम्ही याला खेळतो असं, हे का नाही. त्याच्यामुळे याला कोणताच त्रास होत नाही असा. पाय जे हे बाय दोरा पण एकदम असं लूज बांधलेला आहे याला, हे का नाही. मंडळी आता या किड्याला पाहिजे बाहेर आलं पहा दोरा बांधून. आता बा कसं उडते पहा तुम्हाला दाखवतो आता. हे बाई तशी बसला आहे या सोयाबीनच्या झाडावर. आता बा याला पुन्हा उडवू आपण, पाहता याला पाय हे का, पाय कसं उडते पहा. हे पहा तुम्हाला कळत असेल दोरा उडायलेला. पुन्हा बसता येतं झाडावर, पुन्हा उडवू याला.
पहा, पुन्हा याच्यावर बसा या तुरीच्या झाडावर पहा. पहा इथे. तर मंडळी, आता त्या किड्याला मी झाडावर दिलं सोडून, आपल्या बोरीच्या झाडावर दिलं सोडून, म्हणजे कसं आहे तो ते चारा पाणी करायला नंतर बसलं ते का नाही, तर मग आपण सोडून देऊ जरा थांबून, हा का नाही. आता मंडळी, आता मला लागली बा भूक, आता आपण जेवण करू बा. आता डब्याला काय काय आणलं तो आता तुम्हाला दाखवतो मी. तर मंडळी, हे बा, हे आपला डबा पहा आणि हे पाण्याची बाटला काही इथं, हे काय पहिल्या नाही काय आताच येतात. तर ही पाण्याची बाटल एक मी आता घरून आणली आणि हे डबा आपला, आणि ही ह्या ज्या दोन पाण्याच्या बाटल्या आहेत ते आपल्याच आता पाणी आहे, हे प्यायचं आहे आता आपण. हे काल आणलं होतं पाणी आणि हे आज आणलं मी, पण या बाटलीचं पाणी संपलं आहे, ते केव्हा आणलं काय माहीत, मला माहीत नाही थोडं. तर आपण आता तुम्हाला डबा उघडून दाखवतो पहा काय म्हणून याच्यात. याच्यामध्ये गवारी शेंगा आणल्या होत्या, आपल्या शेतातलेच गवारी आहे, ती तोडून आणली होती काल. बा याच्यामध्ये चपाती आता म्हणजे भाकरी, अन याच्यामध्ये भाजी आहे. अरे उघड हे बा, याच्यामध्ये भाजी आहे. अन बायकोला तर आंब्याच्या खाराच्या फोडी सांगल्या होत्या, टाकल्या ना कोण, हां आहेत हे बा याची हे दोन आंब्याच्या फोडी त्याच्यात आणि गवा हे आपलं गवार आहे. तर मग मंडळी, आता काय करतो मी, आता पटापट लगेच जेवून घेतो, हा का नाही. तर मग आता तुम्ही पण जेवण करा तो, चला मग. तर मंडळी, आता संध्याकाळचे 5 वाजले पहा, आणि मंडळी आता आभाळाला पहा, इकडून मागून पहा लय आभाळ आले आणि बहुतेक इकडं पाऊस पडायला वाटे काही भागात.
तर आपल्याला काकड्याचा घरी आपल्याला फोन केला होता की समजा दोन तीन गिऱ्हाईक आहेत बाबा म्हणून, का नाही, त्याला काकड्या पाहिजेत. तर 2-3 किलो नव्हता काकड्या, का नाही. त्याच्याने पाहता किती सापडतात किती नाही म्हणून. आता आता पटापट काकड्या तोडू आणि बसू खोपीत. म्हणजे कसं आहे, पाऊस जर आला ना आपण काय छत्री गित्री काय नाही ना आज काय नाही, त्यानंतर अवघड येईल. आणि जर पाऊस जर आला तर आपल्याला भिजत जावं लागतं काट्या घरालाच, का नाही. म्हणजे कसं आज दिवसभर मस्त ऊन होताच, हो का नाही. तर पहाटे पहाटे आभाळ नाही काय नाही, तर आभाळ आताच आला पहा, त्याच्यानं काय भरोसा काय देत नाही बाबा खरं म्हणलं तर, पाऊस येईल का नाही म्हणजे. आता पहा इकडं पहा किती आभाळ आला पहा, हवा सुटली अशी लय लय म्हणजे लय हवा सुटली. तुम्हाला कळत असं जरासं आहे का नाही. इकडं इकडं बा आभाळ आहे मरणाचं, इकडं वरी बाबा खूप आभाळ आहे. तर पाऊस येते का नाही येते का माहीत, त्याच्यामुळे ना पटापट काकडे घेतो तोडून यायचं काकडे आपल्या. तर मंडळी आता आम्ही काकडं तोड्या पहा. काकडं तोडता तोडता काय झालं पहा, पाऊस आलता. आणि पाऊस आलता तर पटकन काकडं तोडा आणि पळा तिकडं आणि ते भिजवतो पहा. तरी जसं भिजलोच मी. तर आभाळ अजून खाय पहा, बरंच आभाळ आहे अजून. तर अंदाज तर वाटायला अजून पाऊस येईल म्हणून राहतातून, का नाही. म्हणजे कसं आहे, काय काय भागात पाऊस पडाच आज, या हिंगोलीकडे तिकडे पाऊस पडा का ना. आमच्याकडे आले ते जरा समजा शितुडे आले ते, तेवढे नाही समजा. आता पहा हे जे झोरे आहे ना, या झोऱ्यात मी आता काकडे ठेवलं पहा तोडून. अंदाजे 4 किलो असेल पहा काकडे, 4-5 किलो असेल बहुतेक. हे पहा तुम्हाला दाखवतो त्याच्यात, हे पहा ह्या काकड्या त्याच्यात या लोकाल्याच्या बा गावामध्ये. पण हे छोटं डॉन इथं का नाही. आणि आज तर वानेर गिनेर का नाही, म्हणजे कसं आज जरासं मनाला जरा शांती भेटली. आणि रोज त्या वानराचा त्रास, उठलं सुटलं वानरचाच का नाही. 5-5 5-5 मिनिटाला हाणावं लागते वानेर, वानेर असली की. आज सध्या काय नाही, मस्त वातावरण आहे का नाही, तेवढं काय टेन्शन आहे आज डोसक्याला का नाही. तर म्हणजे आता 5:30 वाजून गेले पहा. आणि तरी आता आपण आज जरा थांबू, तरी अर्धा तास 6 वाजता थांबू आपण, मग जाऊ घरी आपण, हा का नाही. तर आपल्याला तिकडं पदेवाकडे जायचं होतं घरी जेवायला, पण आता काय कार्यक्रम झाला असेल ते, हा का नाही. म्हणजे कसं संध्याकाळ झाली ना, सगळं आटपून आलं असेल ते, म्हणजे आटपलं असेल समजा ते, हा का नाही. त्याच्यानं काय तिकडे जाऊ ना आता काय नाही, मग आता काय कवा घराही जावा कवा तिकडे जावं, हा का नाही. त्याच्यानं नकोच म्हणलं ते. तर पाहू आपण आता कुठं वानेर घेऊन आहेत का पाहू ना, हा का नाही. एक नजर मारू अजून, हा का नाही. तर वानेर काय दिसेना अजून, हा का नाही. तर मग चला, हा का नाही, काय ते करू मग आपण तर, नाही तर मग जाऊ घरीच. तर मंडळी आता पाय ही काकडी पाय मी हातात, ही आपल्या शेतातली काकडी आहे. आणि ही काकडी तुम्हाला मोठी दिसत असेल, पण ही कवळी काकडी पहा. आणि आता पाय मीठ पण आहे, तर मस्त चवदार लागली काकडी. अरे मी कमीत कमी समजा रोज 3-4 काकडी खालो पहा. तुम्हाला जर लागत असेल तर मग कमेंटमध्ये सांगा, तुम्हाला पाठवतो तुम्ही काकड्या, हा का नाही. तर मंडळी आता तुम्हाला म्या पाठ प्रश्न, तर मंडळी तुम्हाला म्या पाठ होम टूर दिला आपल्या खोपीचा, तर मला तुम्हाला दाखवतो खोपी कशी म्हणून, हा का नाही. आणि पहिल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवतो की आपल्या 18 लाखाची खोपी कसं काय म्हणून, की आपली 18 लाखाची खोपी कसं काय आहे ते तुम्ही ओळखा कसं काय 18 लाखाची खोपी, हा का नाही. खरं म्हणलं आपली 18 लाखाची नाही, ते जास्त खोपी आहे मागाची, हा ना. आणि ते कसं काय आहे ते तुम्ही मला नक्की सांगा का नाही, की 18 लाखाची खोपी कसं काय होऊ शकते म्हणून. चला मग काकडी खातो पटापट. तर मंडळी आता चालू पाहतो मी घरी. आता 6:30 वाजून गेले पहा मंडळी, अंधार पडायला जरा. आणि पुढं आपला छोटा डॉन आहे पाय, तिथे छोटा डॉन पुढे आपल्या ते छोटा डॉन जे आहे ते आले काय पहा कसं आहे ते पाय झटकावते पाय आहे का, पाय झटकावते ते चंते का पाय खाली बस लाव काळी येते ते पुढे जात नाही काय नाही, माणसाचा पाय झटकावते ते, है ना. तर मग चला आता पटापट जाऊ लागे घरी, आता तुम्हाला घरी भेटू डायरेक्ट. तर गुड मॉर्निंग मंडळी, आता आपला हे दुसरा दिवस पहा. आणि मंडळी आता सकाळी सकाळी मी समजा अंदाजी 5-5:30ला पहा गेलो कळमुरीला. तर कळमुरीला गेलो पहा मी समजा आपला भाजीपाला द्यायला नाही तर भाजीपाला आणायला गेलो तुम्ही आज. म्हणजे कसं आज मी मार्केटतून भाजीपाला आला पहा घरी, म्हणजे टमाटे भेंडी आणि मिरच्या सांबार आला म्हणजे कोथिंबीर. आणि ते आता इकायला पाहतो मी गावातच, म्हणजे मी नाही आपले बाबा इकायले का मी फक्त समजा त्याला आणून दिला भाजीपाला आणि ते लई का म्हणलं आहे का ना गावात. तर त्याच्यानं जर आपल्याला समजा उशिरा शेतात आलं तरी समजा आता 8 वाजले पहा सकाळचे, तिकडे वावर देऊन पाहा म्हणलं आहे का नाही वानेर गिनेर आहेत का म्हणून, तर वानेराचा आवाज त्याला जवळपास मात्र काही दिसेनाच सध्या का नाही. तर जरसं थांबू आपण आता त्याच्या का ना वानेर जरा बहुतेक जर आले ते कदाचित समजा त्याच्यात.
तर आज काय आपलं काम गिम आहे काय पाहू आपण, हा. नेमानं आज काय समजा आपण ते वखरून टाकू करू कापूस, म्हणजे कसं जरा वळण व्हायली आहे का नाही, जरा कडे वाढले आणि सगळंच पुन्हा त्याच्यानं. तर मग चला मग आहे का नाही जरा थांबू आपण, पुन्हा जाऊ घरी. म्हणजे कसं आता आपले पुन्हा व्हिडिओ एडिट करायचा, पुन्हा वेगळंच काम येतं बरेच, हो का नाही. तर म्हणजे कालच्या व्हिडिओला मस्तपैकी रिस्पॉन्स जास्त चांगला भेटला, हो का नाही, चांगली व्ह्यूज झाली त्यावर. पोळ्याचा व्हिडिओ होता ते, पण एवढं की तुम्ही लाईक केलं नाही यार, यावर लाईक करा मंडळी खरंच. म्हणजे कसं आहे पोळ्याचा व्हिडिओ त्याला लाईक करा तुम्ही, आणि तुम्ही आपल्या प्रत्येक व्हिडिओला तुम्ही लाईक काम करत नाही. कमीत कमी 10 लाख तरी करा व्हिडिओला. आता काय तुम्ही व्हिडिओ पाहिले तर चाललेत निघून, का नाही. फक्त लाईकची गरज आहे आपल्याला, फक्त 10 लाख करत जा, जास्त नाही, का नाही. म्हणजे पाय आता हे सोयाबीन जे आहे ना आपलं, आता याला पहा आता फुलं लागली होते मागं, तुम्हाला दाखवतं. आणि आता याला ना शेंगा धरायला चालू केलं पहा सोयाबीन आपल्या. हे बघा तुम्हाला दाखवतो जरा बारीक अशी शेंगा आहेत बा. हे बाई इथे शेंगा लागल्या, नेमक्या शेंगा धरेल फुलं अशी कुठं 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 समजा शेंगा जरा चांगले दिसाय तुम्हाला. इथे एक झाड होतं बा कोड काढून पाहावं लागलं आता. इथेच कुठंतरी झाड आहे शेंगाचं, शेंगा लागलेलं आहे. हे बा इथेच एक हे याला एक शेंगा लागल्या बा. असे बरं झाड इथं नेमके नेमके शेंगा लागलेत सोयाबीनला. तिकडे तिकडे ना जरा शेंगा जरा दिसायला तिकडे, म्हणजे कसं आहे तिकडं जरा अगोदर लावलं सोयाबीन, तिकडं तुम्हाला तिकडं दाखवतो सोयाबीन, आहे का नाही शेंगा लागलेले. तर म्हणजे पाय इथे पाय सोयाबीन झाडे मस्त आणि पायाला शेंगा लागल्या पा, नेमक्या नेमक्या शेंगा असे धरेल फुलं, आहे का नाही. तर प्रत्येक झाडाला तर नाही, मात्र नेमक्याच शेंगा लागल्या पा. हे पाय इथेशी नेमक्या फुलं आपल्या शेंगा धरायला आहेत, है ना. तर अजून 15 एक दिवसात समजा सगळ्या शेंगा आता निंबर होतील असं मला वाटायला पा. म्हणजे शेंगा तर लागतील, निंबर व्हायला बरं टाईम लागते. त्या सगळ्या झाडाला समजा शेंगा लागतात इथून पुढं 15 एक दिवसामध्ये, हो का नाही. मस्त सोयाबीन झाली इकडं. इकडं काही कसं जरा खत जरा चांगलं पडलं होतं या भागात, म्हणजे फेकलं तुम्ही आणि इकडं जरा कमी झालं आपलं खत, तरी सोयाबीन चांगलं आहे समजा आपलं, हो का नाही, लागवण आहे. पुढच्या वर्षी कसं करू आपण, तर पुढच्या वर्षी ना आपण काय करू, जरा मशीन आणू आपण सोयाबीन लावायला, का नाही. म्हणजे कसं जरा टेक्निकल ना जरा शेती करू आपण पुढच्या वर्षी, आणि जरा दिमाग लावून, है का नाही. म्हणजे कसं कष्ट कमी करायचं खरं म्हणलं शेतामध्ये आता, म्हणजे कसं आपण किती कष्ट केले ना त्याचा खरं म्हणलं जरा फायदा भेटत नाही का नाही. त्याच्यावरून जरा कष्ट कमी आणि उत्पन्न जास्त काढायचं आपल्या त्यावेळेस. पुढच्या वर्षी करू आपण ते, आहे का नाही आयडिया. तर आपल्याला कसं जरा जजमेंट जरा जमलं नाही यावर्षी आपण, म्हणजे कसं यावर्षी जरा जजमेंट आपल्याला जमलं नाही. तर म्हणजे कसं आपल्या जसं समजा साधन नव्हते काहीच शेती करायला का नाही. म्हणजे एक तर मशनी गिशनी नाही आपल्याकडं सोयाबीन लावायला, आपण हाता लावलं सोयाबीन ते. आणि दुसरं की बैल नाहीत आपल्याकडे, का नाही, त्याला समजा डवर पाय करायला, वखरायला की करायला. तर आपण काय करू माहिती, आता पुढच्या वर्षी आपण बैल घेऊ कसे करून, हा का नाही. आणि सगळं सिस्टीम जरा कसं आहे, जरा नियोजन करू सगळं, प्रत्येक गोष्टीचं नियोजन करू आपण. तर मंडळी आता पहा मी चाललो होता घरी, आता बराच टाईम झाला तिथे राहून राहून. आणि मंडळी आता तुम्हाला जर हे व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा, आणि जर आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनल. आणि कमीत कमी या व्हिडिओवर 10 लाख तरी करा तुम्ही, हे का नाही. तर मग मंडळी आपण आहे ना आता नवीन व्हिडिओमध्ये भेटू, तो परत या व्हिडिओचा आनंद घ्या.